झोपल्या हा आणि म्हणून मित्रांनो अयो सकाळी जी पंधरा मिनटं दिलेली आहेत कारण रात्र थोडी आणि सोंगा फार बरोबर आहे ना मित्रांनो अगदी अगदी कोंबडा किती जरी आरवला तरी शेवटी माझ्या मागल्या म्हणून मी मगाशी मित्रांनो म्हटलं मग अशी मी बनून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे दे जारा आज मी त्यांची बायको आहे ते माझं पती देव आहेत पण आमचं देव जरा आज नाराज नाही तरी आज काही पाऊस होत नाही आज पाऊस आहे का एसीत बोललं आणि म्हणून मित्रांनो पण एक गोष्टीचा आनंद होतोय समाधान वाटतंय जो माणूस गेल्या वर्षी खुर्चीमध्ये बसून कार्यक्रम करत होते आज ते शाहीर देवेंद्र झीमन स्वतःच्या दोन पायांवरती उभं राहून रंग देवतीची सेवा एक अभिमानास्पद गोष्ट आहे आणि शाही मी एवढ्यासाठी सांगतोय की तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी हा राजेश निकमला निश्चितपणे हवा म्हणून पन असं बोबा आता वेळ पण मित्रांनो कमी आहे बरं बरला बोलायचा पण बराच आहे पण अगदी शॉर्टकट मध्ये बारी ला या ठिकाणी मित्रांनो करतो म्हणून बघा राहिला मुद्दा या ठिकाणी पहिली बक्षिस वाचतो आणि मग गोवांचा समाचार आचार आचारामध्ये लोणचा गोवांचा लोणचा घालतो जाता जाता म्हणून मित्रांनो आहे का या ठिकाणी आपल्या कोकणातील सुप्रसिद्ध गीतकार गोपाळजी कारण बावले यांचं शक्तीतोरा गौरव गीत विके प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती आलेलं आहे तरी आपण सर्वांनी त्या विके प्रोडक्शन या युट्यूब चॅनल वरती जाऊन त्या गाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे एकशे एक रुपयाचा एक पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो तसेच राजेश निकम यांचे शिष्य एक घोड गण्याचे शाहीर या ठिकाणी आमच्या घराण्यामध्ये त्यांचा समावेश झालेला आहे आणि के जी पाशे ओंकारचे भाटेकर यांच्याकडून या गोड आवाजासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शाहिरी पाण्याचा मुजरा करतो त्याचप्रमाणे शक्तीवाले शाही काही महादेव गोविंद कावळे यांच्या स्मरणार्थ यांचा मुलगा महेंद्र महादेव कावळे यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं महाराज पारितोषिक आलंय शाहिरी मानाचा मुजरा करतो त्याचप्रमाणे प्रथमेश नवाते कट्टर राजेश भवनचा चाहत आहे कट्टर फॅन आहे राजापूर दादाच्या माध्यमातून दोनशे एक रुपयाचा पारितोषिक आहे आणि त्यांची फरमाईश आलेली आहे की चोरून चोरून पाहत झाली पाहिजे मित्रा जर वेळ मिळेल आता निश्चित घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय तसेच या ठिकाणी माझे बंधू ज्यांचा वरद असतं नेहमी माझ्या पाठीवरती असो सचिन दादा मालक दादांच्या माध्यमातून देखील या ठिकाणी पाचशे एक रुपयाच बहादार पारितोषिक या ठिकाणी आलेलं आहे तसेच या ठिकाणी एक माझी चाहती आहे माझी बहीण आहे अगदी भावासारखा मला जीव लावते तिच्याकडून तिचं मी नाव सांगतो मित्रांनो पण तिच्याकडून तिच्या या लाडक्या भावासाठी एक हजार एक रुपयाचं बहुमूल्य पारदेश आधी देतिमानाचा घोषणा करतो तसेच या ठिकाणी कुमार मनीष होतेकर आणि सिद्धेश होतेकर पंधरा गाव कडून सप्तसुरांचा बादशाह शाही राजेश दादा निकम यांच्यासाठी दोनशे एक रुपयाचा पारदर्शक आलेला आहे शाहीरी मानाचा मुजरा करतो मित्रांनो समीक्षा परशुराम समीक्षा परशुराम मगाशी जे नाव घेतलं त्या माझ्या ताईकडून त्या माझ्या बहिणीकडून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलाय माणाचा मुजरा करतो आणि म्हणून विघ्नेश कदम गाव अंबवली संगमेश्वर दादांच्या माध्यमातून एकशे एक, एक रुपयाचा पारितोषिक आलाय मानाचा मुजरा करतो तसेच मित्रांनो मैत्री यादी ग्रुप आयोजित दोन युवा शाहिरांचा जबरदस्त जंगी सामना दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ठीक रात्री आठ वाजता याच रंगमंचावरती होणार आहे शक्तीवाले माझे युवा शिष्य आहेत या ठिकाणी वेदांची जाधव आणि आदरणीय तुषारजी पंधरेमावली यांचे शिष्य आहेत जितेशरा गुरव अशा या दोन शाहिरांचा सामना हा याच रंगमंचावरती मित्रांनो होणार आहे निश्चित आपण सर्वांनी त्या या ठिकाणी कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे आणि म्हणून मित्रांनो बघा वेळेचं बंधन आहे पण शाहीर तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पल काढला तुम्ही पण बुवा तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय बोवा जास्त बोलणारच नाही आहे ना जर नवऱ्यानेच का का कल काढला नाही तर बायको होऊन आपली उगत कंदाल करा कशाला बरोबर ना बरोबर ना नवऱ्या जर काय बोलत नाही तर बायको कल काढा कशाला जरी लाडक्या बहिणीचं पैसा भेटत असलं तरी बरोबर आहे ना आहे ना लाडकी बाई बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला घ्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं बरोबर बहिणीला त्या येतात आणि भावाच्याकडनं घेतात असं आणि म्हणून मित्रांनो हो आणि स्तवन गायली स्तवन शाही मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय आजचा हा आपला कार्यक्रम हाऊसफुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आलेले आहेत पण ही तुमची सवन बोवा मी तुम्हाला दोष नाही समजत पण ही माझ्यासोबत नवरात्री पासून गायता नवरात्री पासून गोवांची स्थवन एक अरे चंद्र सूर्य तारे मला पण वाढ झाली नभांग किती गुरुची कहाणी <सथ> माझ्या चार पाच वेळा राहतात गोवा <सथ> म्हणजे गोवा तुमच्याकडे लोकांना नवीन देण्यासारखं ना काय नाही भैलय गोवा आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी <सथ> पहिला विषय बघा तत्पूर्वी शाहिरांचा जो प्रश्न आहे गोवा विषयावरती बोलले सुशांत दादा या तुम्ही सर्व जाणकार मंडळी आहात बघा म्हणजे म्हणजे बुवा काय करतात फक्त हाय ना धृपटीयेना जुना भुक्ती मला बुवा येते याना झुगवा झुगवीचा नाद भारी आहे तो कसा बघा शाहिरांचा तो विषय होता मित्रांनो मी आज बुवांची सालपाटा कमी काढेन पण बुवांचा चुका तुमच्या लक्षात आणून निश्चित देईन बघा मित्रांनो शाहिरांचा तो विषय होता गेल्या वर्षीचा कि शुर्पन केनियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते बरोबर आहे ना मित्रांनो हा शाहिरांचा विषय गेल्या वर्षी विरार मध्ये आपण खोलला तो शाहिरांनी प्रामाणिक मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला ठिकाणी मी विषय होता की शिरप नका सध्या कवियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर सुशांत दादा शाहिराने विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे बुवानी चुना लावली का बघा आणि आज शाहीर विषय बदलतायत मग सुंदर पूर्व जन्मीची कोण होती हा बोवा जर तुमचा विषय होता मग तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने बोललेला आहे याचं उत्तर बोवा तुम्ही मला तुमच्या आल्यावर आज आहे काय तुमची सालपाटा मागना पुन्हा काढणार पण बुवा तुम्ही चांगले शाहीर आहात पण तुम्ही प्लीज नाही बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या ताकीनं उभं राहत बुवा मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव्ह बुवा बोवान बुवा आय लव्ह यू बुवा म्हणून बघा हा शाहिरांचा आताचा जो विषय आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे बोवा माझ्या वाचनातून जो विषय केलेला आहे तो आपल्या समोर सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय बघा बोवा त्या भगवंताचं नाव आहे त्या भगवंताचं नाव आहे निर्गुण निराकार त्याचं वास्तव्य या कदियुगामध्ये सृष्टीच्या कानामध्ये आहे म्हणजेच बुवा जी होवी आहे रूप तुझे अनु रेनू माझी पानो पाणी दिशातून पाहतो प्रभू रूप तुझे हा बुवा माझ्या घेतलेला विषय आहे बुवा तुम्ही प्रामाणिकच आहात बुवा फक्त टोप्या लावायची कामं करू नका बुवा जे घालतायत त्यांनी लोकांना लावले ना? नाहीत आपण अजून घातलेल्या नाही बुवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बुवा जास्त कोणाला काही देत नाही बघा अरे काढिला काय यंदा भसवेगिरीचा धंदा व जेवण बुवा चेंगला बोले बरोबर आहे ना अरे काढिला काय यंदा भसवेगिरीचा धंदा अरे अस अरे अरे सोंप तू हुकुमाचा यका वाजिरव अरे काढला का यंदा घश्वेगिरीचा धंदा अरे तू असो ना मित्रांनो खरं सांगतो खरं सांगतो आज थोडासा मी पण गांगर कारण माझी तब्येत मला आज खरंच मित्रांनो साथ देत नाही मी आज कार्यक्रम करतो हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं नाहीतर जर मी गायला गेलो तर माझे पाय खाली आपोआप थरथरा लागतात असं वाटतं आता बोवा चक्कर येऊन खाली पडत पण मी तुम्हाला जी काही सेवा होते ती तुमचं लेकरू आहे घोड बांधून घ्या म्हणून म्हणतो अरे काढला का यंदा फसवेगिरीचा धंदा तू असू न हुकूमाच य मग तू असू न भूकुमच अरे नाही शब्दाचा राहिला सोपा

तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांना काय सांगतात गोवा एवढाच माझा विषय आहे दुसरा विषय दुसरा विषय बोळणा जास्त मित्रांनो आज काय दुखत नाही पण गण मात्र बोणे आज सुंदर गायला सुंदर गोवा सुंदर आज गोवा तुम्ही काय बुवा आई सरस्वती तुमच्यावरती ठेवतो पण बुवा पण लसून पूर्वजन्मीची कोण होती हा विषयाचा उलगडा बुवा तुम्ही करायचा आहे टायमिंग कमी आहे बुवा बाजू मारून न्याल जमणार नाही बुवा त्यानंतर नंतर ची गबर आहे ना बुवानी गबन गाडी श्रीहरी श्रीहरी राधे तुझा मी घनश्याम श्री हरी श्रीहरी राधे तुझा मी घनश्याम तुमच्या विषाला या ठिकाणी कटिंग आले बो मित्रांनो ऐका अरे तो तुळच्या नंदनाला आहे तुझ्या वसाऱ्यांचा डोळा करू नको असा तुझा हुई नि रो घोटा अरे सॼी ही राधा तूं आन शाम घन शाम तूं घन शा घन शाम तूं घन शा घन ठिकाणी एका मंत्र्या ठेवतो आणि बारी या ठिकाणी संपवतोय अरे आवड मला ज्याची मी त्याला सहले अरे संगड अरे संगड आता तू करशील काही रे कवडीची तुला किंमत नाही रे पुराणात ही घडलेली कथा अहो पुराणात ही घडलेली सांगतो कथा खरी हाय की

काई। वो, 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 ये तो तू तो तू नाही किंवा शाई अुला नाच ही घडलेली सांगतो कथा घरी पत्नी सची आपल्या ना उद्देश करते देवांचा मित्र दे तू पण आज स्वतःची अवकाश स्वतःची लायकी स्वतःचा दर्जा आज झिरो करून घेतलायस आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी एक फरमाईश आहे एका मुकड्यामध्ये घेतो आणि बारी या ठिकाणी संपवते म्हणून Gracias. लाखला ठिकाणी आभार मानतो वेळात वेळ करून आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला का उपस्थित राहिलात आम्हाला आशीर्वाद दिले आपल्या आभार मानतो सर्वांना एक आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थितरित्या सुखरूपणाने पोहोचा एवढी आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरांना देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असे जाहीर करतो बोल शेगट we yeah. did